नमस्कार मंडळी, राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. 4 वाजता धुमडा पाऊस. आज जाग नाही, जाग आली 6:30 वाजता. बघतो तर पाणीच पाणी. तीन स्वरूपाचा पाऊस पडलेला हो. एवढं ढगाळ वातावरण झालं तसं रात्री लई पावसानं दणका. नदीत पोत्यान पाणी आलो. ते कसं धुमडा हो पाण्याचा. तुतूर एवढी चक्र फिरवल्यात कधी लोक चक्रावून गेल्यात हो. या कारव्यात आमची पोरं दूध प्यायल्यात बघा. मी म्हणालो आमच्या घराला चहा द्या की मला. खिडकीजवळच बसलो की चहाचा घोट घेतो. कसं बाहेरचा नजराणा बघायला लय भारी वाटते हो चहा पीत. तर थेट आलो नदीवर बघा. नदीवर आम्ही जाईच पत्र आमची लोक अर्धी निघाली पोहून. जातून बाहेरनं हात कराले, नंतर ना अर्धी राहिलेली लोक आमच्या नदीमध्ये. पण मला लवकर माहीत आवरा की आमचा आवरलं. मी म्हणालो आवरूया की काय अडचण आहे. असं तुम्हाला म्हणजे आमच्या नदीचा परिसर बघा. पावसात सुद्धा नदीत तुडूंब भरले हो. आमचे एक मित्र म्हणतो सुळकी उडी मारणार आहे बघा. मी म्हणालो मारा की. आमची पोरं व्यायाम कशी करायला बघा की. व्यायाम ना लय दम भरतोय. नंतर आमचा नित्य नियम आहे बघा. आमचा दिगंबर चौगुले कुठला दिवस असं चुकाय नाही. निळ्या नंदीला, दत्तात्रय यांच्या मूर्तीला कधीच पाण्याचा अभिषेक चुकाय नाही हो. हे नित्य नियम सेवा आहे होई. तर नदीवरचं सरकार गँग आहे का नाही, ही सेवा कधी चुकवतच नाही. असं आंघोळ करून आम्ही या तीन देवाचे दर्शन घेऊन आम्ही कामाला लागतो. त्यानंतर आपापल्या आवरावर करून प्रत्येकजण आपापल्या कामाला हो. बाय मित्रांनो.